मित्रांनो, सप्रेम जय भीम. पाहूया पुढचा भाग. इकडे संविधान सभेचे कार्य 3 ते चौथ्या सत्रापर्यंत येऊन पोहोचले असतानाच बंगालची फाळणी झाली. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बंगालमधील सभासदत्व संपुष्टात आले. ब्रिटिश लोकसभेने 15 जुलै 1947 रोजी भारतीय स्वातंत्र्याचा ठराव स्वीकृत केल्यामुळे बंगालच्या फाळणीला वेग आला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अडचणीत आले होते. नव्हे तर नियोजित संविधान सभा मोठ्या पेच प्रसंगात सापडली होती. पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद या काँग्रेसच्या कद्दावर नेत्यांनी काँग्रेसची एक बैठक आयोजित केली. डॉक्टर आंबेडकरांशिवाय नवराष्ट्राच्या भवितव्याच्या दृष्टीने संविधान निर्मितीचे कुशल कार्य कोणी करू शकणार नाही, हे या दोघाही ज्येष्ठ नेत्यांना कळून चुकले होते. विविधतेने युक्त असलेल्या देशाची राज्यघटना तयार करणे म्हणजे काही खेळगंमत नव्हती. त्यातल्या त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेसमोर केलेली भाषणे या दोन्ही मुरब्बी नेत्यावर फार मोठा परिणाम करून गेली होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस यांच्यामधील अखंड वैर हे साऱ्यांनाच माहीत होते. सन 1885 साली सर ॲलन ह्यूम यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तयार केली होती. साधारणतः 1920 पासून ते 1945पर्यंत ची तीन दशके त्यांचे वैचारिक मतभेदात गेली. असे असतानासुद्धा पंडित नेहरूंनी बैठकीत डॉक्टर आंबेडकरच हे संविधान लिहिण्यास सक्षम आणि समर्थ व्यक्ती आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत संविधान सभेवर घेणे आवश्यक आहे, यावर जोर दिला. तेव्हा एका असंतुष्ट नेत्याने त्यांना विरोध केला. त्यावर भडकून जाऊन पंडित नेहरू म्हणाले, "It is not a child's play. ये कोई गुड्डी गुडिया का खेल नहीं. डॉक्टर आंबेडकर हे कायद्यात अत्यंत निष्णात, प्रचंड विद्वान आणि पारंगत आहेत. तेच भारताच्या संविधानाला न्याय देऊ शकतात. आपल्याकडे आहेत ना पायलीचे 15 ना उधारीचे 16, त्यांचा काय उपयोग?" विरोध असणे हा भाग वेगळा आणि एखादा समर्थ आणि सक्षम व्यक्तीचे मूल्यांकन करणे हा भाग वेगळा. वैचारिक विरोध हा काही कायमचा विरोध नसतो. त्यातूनच माणसाला नवनवीन वाटा मिळतात, मार्ग मिळतात, त्यातूनच काहीतरी नवीन शिकायला मिळतं. पंडित नेहरूंनी साऱ्यांना समजावून सांगितलं, विद्वानच विद्वानाला समजू शकतो आणि पंडित नेहरूंनी हे अचूक हेरलं. आणि योगायोग असा की त्याच वेळेस डॉक्टर जयकरांनी राजीनामा दिला. त्यांच्या जागेवर डॉक्टर आंबेडकरांना निवडून द्यावे अशा प्रकारचे पत्र डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मुंबई विधिमंडळातील काँग्रेसच्या सदस्यांना पाठवले आणि अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनर्रूपे संविधान सभेवर निवडून गेले आणि संविधानाच्या निर्मितीच्या कार्याला पुन्हा वेग आला, चैतन्य भरले, जोश आला आणि उत्साह वाढला. अशातच 3 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळात कायदेमंत्री म्हणून प्रसिद्ध झाले. पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांना विधिमंत्रीपद भूषवण्याचे निमंत्रण दिले होते. त्यामुळे अखंड दलित पददलित समाजात आनंदाचे आणि उत्साहाचे उधाण आले. महात्मा गांधींनी सुद्धा त्यांच्या नावाला आपली संमती दर्शवली होती.
अखेर 15 ऑगस्ट 1947 हा दिवस जगाच्या इतिहासात स्वर्ण कलश घेऊन उगवला. हजारो वर्षापासून परकीयांच्या गुलामीत जीवन जगलेल्या या देशातील जनतेने मुक्तीचा प्रदीर्घ श्वास घेतला. या देशातील जनमानसांच्या संपूर्ण देहात नवप्राण उसळले. त्यांचे मलूल झालेले, गळून पडलेले चेहरे नव उत्साहाने उजळून निघाले. देशातील जनतेत आनंदाचे उधाण आले. हजारो वर्षापासून परकीय आक्रमकांच्या भारजाड पायाने चिरडून गेलेली भारतभूमी स्वातंत्र्याच्या अभूतपूर्व यशाने पूर्वपदावर आली. या देशातील जनतेला स्वतःचा ललाट लेख स्वतःच लिहिण्याची अपूर्व संधी हजारो वर्षानंतर प्राप्त झाली. परंतु स्वतंत्र भारतातील लोकराज्याचा प्रयोग हा जगाच्या इतिहासातील एक अलौकिक, अभूतपूर्व आणि पराकाष्ठेचा दुसाध्य असा प्रयोग होता. इतक्या विस्तीर्ण भूप्रदेशावर इतकी अफाट लोकसंख्या असलेल्या देशात जागतिक पटलावर नजर टाकली असता एवढा मोठा प्रजासत्ताक देश कोणताही नाही. म्हणून लोकशाहीच्या दृष्टीने हा एक आगळा वेगळा प्रयोग होता. या अगोदर मागील 1,500 वर्षाच्या कालखंडात भारतीय समाजाने अंगीकारलेली आणि रूढ झालेली सनातन तत्वेच लोकशाहीला घातक अशीच होती. चातुर्वर्ण्य, प्रखर जातीभेद, स्पृश्य अस्पृश्यता, शब्दप्रामाण्य, प्रपंचाची असारता, तज्जन्य निवृत्ती धर्म, दैववाद, वतनदारी, मिरासदारी, जमीनदारी, सरदारी, सरजामदारी, अनियंत्रित राजसत्ता, सरदार सत्ता, व्यक्तिनिष्ठ जीवन, प्रबळ अंधश्रद्धा, तांत्रिकवाद आणि अखिल सामाजिक व अखिल राष्ट्रीय प्रपंचाच्या चिंतनाचा अभाव हा भारतीय सामाजिक जीवनाच्या पायाभूत तत्त्वज्ञानाचा मूळ सारार्थ होता. यातील कोणतेही तत्व हे लोकशाहीस पोषक किंवा अनुकूल असे नव्हते. नव्हे तर ते मुळातच विघातक असे तत्व होते. अशा या दुर्धर विघातक तत्वावर मात करून लोकशाहीस पोषक असलेल्या वाटा निर्माण करणे खरोखरच कठीण कर्म होते आणि हेच कठीण कर्म करण्याचे कार्य पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्यावर टाकले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते हसतमुख स्वीकारले. संविधान कार्याच्या प्रगतीसाठी अनेक उपसमित्यांचे गठन करण्यात आले. त्यात प्रामुख्याने एक मूलभूत अधिकार उपसमिती, दोन अल्पसंख्याक उपसमिती, तीन उत्तर पूर्व आदिवासी सीमा प्रदेश उपसमिती, वगळलेल्या आणि अंशतः वगळलेल्या प्रदेशासाठी आसामातील प्रदेश सोडून उपसमिती. याशिवाय संविधान सभेने आणखी तीन समित्या नियुक्त करण्यात आल्या. संघ अधिकार समिती, संघ संविधान समिती आणि प्रांतीय संविधान समिती. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.